लांबून नातं सांगत असतात. ज्या दिवशी आपण गरीब होऊ त्या दिवशी जवळचे पाहुणे सुद्धा लांबून नातं सांगत असतात. एखादा श्रीमंत असेल ना दादा, श्रीमंत लांबचा असू द्या, पण आपण जवळ करून सांगत असतो, ती गरीब असते, ती गरीबी असते. बघता बघता दिवाळीचा सण आला. 1949 साल, ज्यावेळी आपला भारत देश स्वतंत्र झाला, प्रत्येकावरती हीच उपासमारीची वेळ होती. दिवसभर रानामध्ये काबाड कष्ट करावी आणि लहान लहान लेकरांची पोटं भरावी. जसं मधमाशांनी मोहाच्या पोळीकडे धाव घ्यावी, मधाच्या पोळीकडे धाव घ्यावी, तसं रात्री धोंडीराम पाटील घरी आला. लहान लहान लेकरं बापाकडे पळू लागली. अरे बा, अरे बा, फार भूक लागली रे, काही खायला दे, काहीतरी खायला दे. धोंडीराम पाटलाच्या पोटामध्ये खड्डा पडू लागला. आणि ही कोणती परिस्थिती, आणि या परिस्थितीला काय नाव द्यायचं? अरे देवा, अरे काय चूक झाली, मला शिक्षा देना. माझ्या लेकरांना का मन उपाशी मारतोय? दिवाळीचा सण जवळ आला, प्रत्येकाच्या घरामधून फराळाचा वास येऊ लागला. प्रत्येकाच्या दारामध्ये दिव्यांची लागण झाली आहे. प्रत्येकाच्या दारामध्ये दिवे चालू झाले आणि दिवे लागले गेले. आणि धोंडीराम पाटलाची लेकरं मात्र झोपडी होती छोटीशी आणि तिच्या छतामधून वरती आकाश दिसत होतं. झोपडीच्या दारामध्ये बसले आणि झोपडीच्या दारामध्ये बसून आईला सांगू लागले, ए माय, ए माय, अगं लोकाच्या घरातून लाडूचा करंजीचा वास येतोय ग माय, लोकाच्या घरातून फराळाचा वास येतोय, आमच्या करता काहीतरी कर ग माय. लेकरं लहान होती, लहान लेकरांना काय कळणार आहे?